महत्वाची बातमी, एनडीएकडून मोदींची पुन्हा एकदा नेते म्हणून निवड करण्यात आलेली आहे. 21 पक्षांनी मोदींना समर्थन दिलेलं आहे. आताची ही मोठी बातमी आपण बघतोय. लोकसभेच्या दृष्टीने देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेला सत्ता स्थापन करण्यासाठी एनडीएकडून मोदींची पुन्हा एकदा नेते म्हणून निवड करण्यात आलेली आहे. अगदी काही वेळापूर्वी आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा पत्र पाठवलेलं होतं पाठिंबा देण्याचं आणि महत्त्वाच्या बैठकी सध्या दिल्लीमध्ये सुरू आहेत. यापैकीच एनडीएची सुद्धा महत्त्वाची बैठक, सोबतच एनडीए आघाडीची सुद्धा बैठक सुरू होणार आहे. आणि एनडीएकडून जे जे घटक पक्ष आहेत, जे जे मित्र पक्ष आहेत, त्या सगळ्यांनी मोदींची पुन्हा एकदा नेते म्हणून निवड केलेली आहे. आणि काही वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi हे राष्ट्रपतींना भेटणार असल्याचं सुद्धा कळतंय. दुपारच्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतःचा राजीनामा राष्ट्रपतींकडे सुपूर्द केला होता. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. शिवाजी, एनडीएने आता पुन्हा एकदा मोदींना साथ दिलेली आहे आणि पुन्हा एकदा एनडीएचे नेते म्हणून मोदींचा चेहरा पुढे येताना दिसतोय.
सर्व जे घटक दल होते त्याच्यामध्ये चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार यांच्यासह कर्नाटकमधून जेडीएस या सर्व पक्षांनी राज्यात आपल्या महाराष्ट्रातून अजित पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचा पक्ष शिवसेना यांच्या सर्व पक्षांनी मिळून पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आहे आणि एनडीएला पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वामध्ये जे बहुमत मिळालेलं आहे त्याची स्तुती करत हा प्रस्ताव पारित केलेला आहे.
हो. हम्म
आणि हा सर्व सहमतीने प्राप्त झालेला हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवला जाईल आणि सत्ता स्थापनेचा जो दावा आहे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वामध्ये आता एनडीए करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म अगदी शिवाजी, ज्या पद्धतीची आताची माहिती समोर येते, एनडीएने आता मोदींची पुन्हा एकदा निवड केलेली आहे, याचा अर्थ आता इंडिया आघाडीने स्वप्न बघणं सोडून द्यायचं का?
सत्तेमध्ये स्वप्न पाहणं सोडून देण्यापेक्षा दोन असंतुष्ट माणसाचं थोड्याफार काळ जमतं असं म्हणतात, त्या पद्धतीने या एनडीए आघाडीमधील जे घटक दल आहेत यांच्या इच्छा आकांक्षा पंतप्रधान नरेंद्र modi त्याचबरोबर अमित शहा ज्यांना स्वतःच्या याच्यावरती स्वबळावर सत्ता चालवण्याची सवय आहे त्यांना आघाडीचं सरकार चालवण्याचा कशा पद्धतीने अनुभव आणि यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही.
हां हां हम्म ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे शिवाजी, म्हणजे रस्सीखेच अजूनही कायम असल्याचं कळतंय. तुम्ही असेच सोबत राहा.